राज्यभरामध्ये POPच्या गणपतीवरून वाद उठवत असताना वसईतल्या ओम साई मित्र मंडळाने टिश्यू पेपरचा बाप्पा आणलेला आहे. जवळपास 7 फुटांची ही मूर्ती आहे आणि पर्यावरणपूरक ही मूर्ती आहे. टिश्यू पेपरचा गणपती हा पर्यावरणासाठी हानिकारक नसतो आणि अशाच प्रकारची मूर्ती आणावी असा आग्रह नेहमी धरला जातो. ओम साई मित्र मंडळानं मूर्ती तर टिश्यू पेपरची आणलेली आहे, परंतु देखावा देखील पूर्णपणे इको फ्रेंडली आहे. कागदी पुठ्ठा लगदा वापरून त्यांनी हा देखावा तयार केलेला आहे. वसईच्या शास्त्रीनगर परिसरात हे मंडळ आहे. वसई पश्चिमेकडे जे शास्त्रीनगर आहे स्टेशन परिसरात, त्यामुळे तुम्ही देखील तुमच्या बच्चे कंपनीसह आवर्जून तिथे जा आणि ह्या शास्त्रीनगर परिसरातील ओम साई मित्र मंडळाचा जो टिश्यू पेपरचा बाप्पा आणि पूर्ण इको फ्रेंडली डेकोरेशन नक्की पहा. नेमकं मंडळाचा देखावा कसा आहे आपण पाहूया.
आता सरकारचे पण आदेश होते की यावेळी इको फ्रेंडली वगैरे काहीतरी करा, म्हणून आम्हाला पण वाटलं की आता आपण इको फ्रेंडली करूया, म्हणून हे आम्ही आता टिश्यू पेपरने बनलेली मूर्तीचा हा केला आहे. आणि त्याच्या वजन पण एकदम कमी आहे, 30 किलोपर्यंत आहे. आणि मूर्तीची जे कृती आहे ते पण एकदम कलाकारने एकदम मस्त बनवली आहे.
कलर वगैरे कसे वापरले?
ते पण नॅचरल्स कलर आहे, Total natural.
टोटली.
हे मंडल कुठला आणि किती वर्ष झाले मंडलला?
आमची स्थापना 1990ला झाली, 35 वर्ष झाले या मंडळाला. आणि सर्व कार्यकर्ते मोठेपासून लहान सर्व आहे इकडे.
मंडळाचं नाव काय?
Om Sai Mitra Mandal, शास्त्रीनगर, वसई.